बातमी रायगड जिल्ह्यातून. रायगड जिल्ह्याच्या खालापूरच्या पाताळगंगा MIDC मध्ये भीषण आग लागली आहे. अग्निशमन दल हे घटनास्थळी दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या आगीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. तर खालापूरच्या पाताळगंगा येथील MIDC मध्ये ही आग लागली आहे. या ठिकाणी अनेक कंपन्या सुद्धा आहेत. दरम्यान या आगीचं कारण अस्पष्ट आहे. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं असून अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न हे सुरू आहेत. खालापूरमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. एका कंपनीमध्ये भीषण आग लागलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. धुराचे लोळ हे आकाशामध्ये पसरलेत. मात्र याच कंपनीच्या आजूबाजूला अन्यही कंपन्या आहेत. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, मात्र सध्याची काय स्थिती आहे त्या ठिकाणी? तर राजेश यांच्या परत पुन्हा आपण पोहोचूच. मात्र ही दृश्य आपण पाहतोय. पाताळगंगा MIDC मध्ये भीषण आग लागलेली आहे. एका कंपनीमध्ये भीषण आग लागली आहे. आगीचं कारण मात्र अस्पष्ट आहे. या आगीमध्ये या कंपनीचं मोठं नुकसान झालंय. मात्र या कंपनीच्या बाजूला अन्यही कंपन्या आहेत, त्यामुळं या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न हे अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. ही आग इतरत्र पसरू नये, अन्यही कंपन्यांचं नुकसान होऊ नये आणि या आगीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात वाढू नये यासाठी अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. रायगड जिल्ह्यातल्या खालापूर इथल्या MIDC मध्ये ही आग लागली आहे. पाताळगंगा MIDC आहे. या ठिकाणी बऱ्याच कंपन्या आहेत आणि यातीलच एका कंपनीला ही आग लागलेली आहे. आगीनं थोड्याच वेळामध्ये रौद्ररूप धारण केलं. त्यानंतर अग्निशमन दलाला पाचारण केलं गेलं. अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे. मात्र MIDC आहे, आजूबाजूला इतरही कंपन्या आहेत, त्यामुळं ही आग पसरू नये यासाठी शर्थीचे प्रयत्न हे अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. रायगड जिल्ह्यातील पाताळगंगा MIDC आहे. या ठिकाणी इतरही अनेक कंपन्या आहेत. त्यातीलच एका कंपनीला ही भीषण आग लागली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, नेमकी कुठल्या कंपनीला ही आग लागलेली आहे आणि सध्याची काय स्थिती आहे?
जगदीश, खालापूरच्या पाताळगंगा MIDC मधील HPR कंपनीला अचानक भीषण आग लागली आहे. आगीचं कारण अद्याप हे अस्पष्ट आहे की आग कशामुळे लागली. मात्र ही लागलेली आग विझवण्यासाठी या ठिकाणी पाताळगंगा MIDC ची टीम असेल, रिलायन्स कंपनी किंवा मग खोपोली नगरपालिकेच्या ज्या फायर ब्रिगेडच्या टीम आहेत त्या आता या ठिकाणी पोहोचल्या आहेत. गेल्या 2.5 तासापासून या आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न सातत्याने फायर ब्रिगेडच्या टीमकडून सुरू आहे आणि अखेर या आगीवर नियंत्रण घेण्यात फायर ब्रिगेडच्या टीमला यश मिळाले आहे. मात्र सध्या पाहायला गेलो तर यामध्ये वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मात्र जीवितहानीबाबत अजून कोणतीही महत्वाची माहिती समोर आली नाही. जगदीश,
मात्र राजेश, ज्या कंपनीला आग लागलेली आहे त्या कंपनीमध्ये कशा प्रकारचं प्रोडक्ट तयार होत होतं? तर राजेश यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. अग्निशमन दलाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते आणि अखेर या आगीवर नियंत्रण मिळवलं गेलं आहे.